नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्ही तर ओळखला असेलच की हा व्हिडिओ कसला असणार आहे. तर आज आहे रविवार, म्हणजे सुट्टीचा दिवस आणि नोव्हेंबर डिसेंबरचा हा सीझन क्रिकेटचा म्हणून ओळखला जातो आमच्या विभागामध्ये. आणि आज आम्ही चाललो आहे क्रिकेट टुर्नामेंटसाठी. तर आता वाजलेत 11, आमची चौथी मॅच आहे. मॅच कुठे असणार आहे हे मी तुम्हाला प्रवासामध्ये सांगेलच. आणि आजचा ब्लॉग हा इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आमच्या गावातली सगळी मुलं तुम्हाला बघायला मिळतील. तर बघूया आता पुढे ब्लॉगमध्ये कसं काय होणार आहे ते. आम्ही या मागच्या गाडीने ट्रॅव्हल करणार आहोत. खरं तर पब्लिक जास्त असल्यामुळे <laughs> आम्ही ती गाडी यूज करतोय. त्या गाडीचा ड्रायव्हर होता रोशन, पण तो आता सध्या अवेलेबल नाही आहे, तो खोपोलीमध्ये आहे. तर गाडी चालवणार आहे आपला हर्षद, ज्याला तुम्ही आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेलच. आज नवीन नवीन चेहरे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. सो या बघूया पुढे काय होते आणि कसं होतंय. गाईज, तुम्ही बघू शकता खूप गडबड चालू आहे आणि गाडीमध्ये आमचे सगळे लेजंड बसलेले आहेत. या प्रवासाचे मुख्य आयोजक वगैरे सगळे बसलेले आहेत. आणि हा बघा राज सुद्धा आहे, तन्मय सुद्धा आहे आणि हा आमच्या संघातला सगळ्यात जुना खेळाडू. आणि आतमध्ये बसलेले सगळे यंग आणि सगळे खुश आहेत. आणि ही आमची गाडी चाललेली आहे. गाईज, कसा आहे, एक्सायटेड आहेत का तुम्ही? मागचे पण आहेत, इकडे मागे पण आहेत. चला मग आता येऊ का? चला गाईज, आता आपण जाऊया. गाईज, आता आम्ही आहोत आमच्या गावातल्या CNG petrol पंपवरती आणि आता आमच्या गाडीमध्ये CNG आम्ही भरतोय आणि मग इथून आम्ही ट्रॅव्हल करणार नेरळला. आमची नेरळला मॅच आहे, चौथी मॅच आहे आमची. आणि आता वाजलेत 11:30. आम्हाला जायला टोटल 1 ते 1.5 तास लागेल. आता आपण बघू शकता मागे हर्षद, जो आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये सुद्धा आपल्यासोबत होता आणि तुम्हाला तर माहितीच आहे तो गाडी कशी चालवतो, एकदम सुपर फास्ट. तो लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न आपल्याला नक्कीच करेल. तुम्ही शेवटपर्यंत आपल्यासोबत जोडलेले राहा. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मागच्या ब्लॉगचा जो प्रतिसाद होता तुमचा, तो खरंच खूप चांगला होता. या ब्लॉगला सुद्धा तसाच प्रतिसाद द्या. या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला गावचं क्रिकेट कसं असतं ते दाखवण्याचा प्रयत्न करेन, ग्रामीण क्रिकेटर कसे असतात ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. कारण तुम्ही व्यावसायिक क्रिकेटर बरेच बघितले असतील, पण गावात क्रिकेट खेळण्याची जी मजा आहे ती मित्रांनो दुसरीकडे कुठेच येणार नाही तुम्हाला. सो तुम्ही आमच्यासोबत कंटिन्यू जोडलेले राहा, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. गाईज, आता आम्ही पोचलो आहे कर्जत 4 फाट्यावरती आणि आता बघू पुढं कसा प्रवास होतोय आमचा. तर आपले मेंबर्स उतरलेत गाडीतून. आता आमची दुसरी गाडी येणार आहे आणि तिच्यात आम्ही बसणार आहेत आता. गाईज, फायनली आमची टीम पोहोचलेली आहे डेस्टिनेशनवरती.
रोड खूप खराब आहे या साईडचा. आणि बघा, छोटे छोटी मुलं पण आमच्यासोबत आलेली आहेत. क्रिकेटची केवढी हाऊस आहे बघा त्यांना. आणि हे आहेत आमच्या आजच्या मॅचचे खरे आयोजन करता सचिन पाठारे आणि प्रवीण दळवी. आणि रोह्यावरून आम्ही एक बॅट्समन मागवलाय, सॉरी ऑलराऊंडर मागवलाय, जगदीश पाठारे. सध्या ते त्यांची ट्रान्सफर आता ठाणे जिल्ह्यात करून घेणार आहेत. Mister Praveen Pathare, number 1 businessman Apti गावातील. करोडोंचे व्यवहार त्यांचे होत राहतात वर्षभरात. आणि हे बघा, यांना तुम्ही ओळखतच असाल, हे आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये सुद्धा आपल्यासोबत होते. हर्षद, कसं काय, बरं आहे ना? एक नंबर. अक्षय, कसं वाटलं तुम्हाला आजचा प्रवास? काय करता? आणि मंगेश सुद्धा आहे आपल्या बरोबर. चला आता डायरेक्ट ग्राउंड वरती भेटूया आपण. गाईज, आम्ही आता मैदानावरती पोहोचलोय आणि आता या मॅच नंतर आमची मॅच आहे. सध्या तरी आमची टीम इकडे मागे तयारी करते, ड्रेसिंग वगैरे, ड्रेस वगैरे चेंज करतायत, शूज वगैरे घालतायत. चला आपण जरा त्यांच्याशी चर्चा करूया जाऊन, काय प्लॅनिंग आहे त्यांची, काय कशा प्रकारे स्ट्रॅटजी असणार आहे ते आपण बघतोय. चला, हर्षद दळवी यांच्या हातामध्ये आपल्याला बॅट दिसते संस्कारची. मला असं वाटतं आज ते ओपनिंगला जाणार की काय? काय हर्षद, कितव्या नंबरला बॅटिंग?
दीपक जोशी
नक्कीच ग्राउंड बघून ते खुश झाले असतील आणि सर्वात जास्त आनंद झाला असेल तो यांना, कारण एक ऑलराऊंडर खेळाडू आहे आमच्या टीममधला आणि या वर्षीचा थोडासा फॉर्ममध्ये असलेला प्लेअर. इकडे जगदीश पाटरे त्यांची ड्रेसिंग चेंज करतायत. तिकडे छावा बॉयला सुद्धा आपण बघतोय. आणि या विभागामध्ये पहिल्यांदाच हा संघ या ठिकाणी आलाय. आणि इकडे आमचे कालचे स्टार बॉलर आणि ज्यांच्याकडं जवळजवळ 20-25 वर्षाचा अनुभव आहे क्रिकेटचा. आणि तिकडं आपण बघू शकताय, मैदानाची पाहणी करत असताना आमच्या 4 सपोर्टर्स येत आहेत. आमचे मेन प्लेअर तर अजून आज आलेले नाही आहेत, बघू येतील. इकडे गेम प्लॅनिंग चालू आहे. चला आपल्यासोबत जोडलेले हा आणि नवीन चॅनल व्ह्यू करणाऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. गाईज, टॉस झालेला आहे आणि टॉस आम्ही जिंकलेलो आहोत आणि आमची मॅच आहे सारंगाव या संघाविरोधात. आम्ही पहिली क्षेत्ररक्षण म्हणजे फिल्डिंग आम्ही घेतलेली आहे. तर बघूया, 4 ओव्हरची मॅच असणार आहे. आणि आता अक्षय अक्षय, काय वाटते तुला 4 ओव्हरमध्ये म्हणजे कसं काय स्ट्रॅटजी असणार आहे आपली?
मी तर मनोज काय म्हणतोय, कमीत कमी आपण त्यांना 40-50च्या आत रोखलं पाहिजे.
नक्कीच.
कारण का 40-50 आपण सहजपणे चेसिंग करू शकतो, तेवढा का आपली बॅटिंग लाईन आपली आहे.
नक्कीच. आणि बॅटिंग लाईन बघितली तर 8व्या 9व्या नंबरवरचा खेळाडूसुद्धा षटकार मारू शकतो आपटे टीममध्ये, त्यामुळे त्याच्यामध्ये काय विषय नाही आहे. पण कसं आहे, नवीन टीम आहे, त्यांच्या विरोधात जरा चांगला खेळ करावा लागेल. सो चला आता आम्ही घाई करतोय, फिल्डिंगला जायचं आहे.
फिर से, फिर से, फिर से, फिर से उछला लहू नसों में, फिर से मचला जुनून रगों में, फिर से झूमा गगन तिरंगा, फिर से दिल हुआ मस्त मलंगा. फिर से, फिर से, फिर से, फिर से लोहा हुआ इरादा, फिर से करते हैं हम वादा, भर देंगे हुंकारा फिर से, जीतेंगे हम यारा फिर से, फिर से, फिर से, जीतेंगे हम यारा फिर से, फिर से, फिर से, कोई खींचे हम टूटे, ऐसी कच्ची डोर नहीं, जीत चुके हैं जो दुनिया, हम वही है कोई और नहीं. और जकड़ ले, और पकड़ ले, और जकड़ ले, और
तुम्ही बघू शकता आम्हाला गरज होती 24 चेंडूंमध्ये 61 धावांची आणि अतिशय जबरदस्त फलंदाजी करतात आमचे दोन्ही फलंदाज.
55 धावा स्कोर कार्डवर आपल्याला पाहायला मिळतात.
रुपेश पाटरे मित्र बोलतोय आमच्या छत्तीशी विभागातला उस्मान पटेल म्हणून त्याला ओळखलं जातं.
अजूनही 6 धावा
तो तब्बल 45 धावांवरती not out खेळतोय.
करत असेल विजय संघासाठी
उत्कृष्ट फलंदाजी आणि आमचा क्राऊड पूर्णपणे खुश आहे. क्राऊड बघू शकता तुम्ही चेहऱ्यावरती पूर्णपणे स्माईल त्यांच्या.
चांगला मारा आहे तो म्हणजे आपल्या संघामध्ये.
आणि आमचे जे सपोर्टर्स आहेत ते त्या साईडला बसलेत. रुपेश पाटारे 6 धावां दूर आणि रुपेश पाटारेचे 50.
तिसरा चेंडू
जबरदस्त फलंदाजी, क्लास बॅटिंग.
विजय झटका आणि इथे मात्र विजय होते ते म्हणजे आपली संघ विजय संघाचे हार्दिक हार्दिक आपण मराठी संघाचे सुद्धा कौतुक.
आणि या ठिकाणी आम्ही जिंकलेलो आहोत गाईज.
नक्की जबरदस्त असा सामना आपल्याला पाहायला मिळाला. आपटी वर्सेस सारगाव.
आम्ही जिंकलेलो आहोत आणि मॅन ऑफ the match आमचा कॅप्टन बऱ्याच दिवसांनी फॉर्मला आलेला आहे.
53 धावावर खेळाडू रुपेश.
बॅटिंग धडक बॅटिंग झालेली आहे.
सामन्याचा मॅन ऑफ the मॅचचा मानकरी रुपेश आहे.
शाबाश. आणि हे बघा आमचे सपोर्टर्स, फुल क्राऊड.
6 षटकार 5 चौकार फेकले या खेळाडूने.
आम्ही ग्राउंड वरती हवा करतोय.
6 षटकार आणि 5 चौकार टक्केबाजी केली.
चला गाईज, आता आम्ही चाललो जेवायला.
नक्कीच या सामन्यात.
तुम्ही पण या. गाईज, मॅच जिंकल्यानंतर आता आम्ही आलो वितेश दादाच्या सासूरवाडीला आणि आता इथं आमच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आमचा कॅप्टन इकडं मंगेश.
आणि आमचा पूर्ण रॉयल आपटी सपोर्टर्स ग्रुप, खेळाडू सगळे जेवायला बसलेले आहेत. आणि हे या गावचे जावई, ज्याने एक सिक्स मारला होता. आणि या ट्रिपचे सर्वे सर्वा आमचे मार्गदर्शक सचिनजी पठारे साहेब, तिकडे भावेश अडम, ऋतिक लबडे, तन्मय लबडे. कशी आहे टेस्ट? रिव्ह्यू, फूड रिव्ह्यू घेतोय आपण. तुम्ही बघू शकता झणझणीत रस्सा. चला, आता आपण पण जेवून घेऊया, नंतर भेटू ग्राउंडवरती. गाईज, आता आपलं जेवण झालेलं आहे, पोटभर आपण जेवून पुन्हा एकदा ग्राउंडवरती चाललेलो आहोत. आता या मॅच नंतर आपली मॅच लगेच आहे, पण आता माझ्यासोबत आहेत ते म्हणजे तुम्हाला दाखवतो जगदीशजी. आमच्या दोघांचा फुल काम काढलेला आहे आज.
पण नेक्स्ट मॅच बघूया.
नेक्स्ट मॅच आम्ही नक्कीच चांगली बॉलिंग टाकायचा प्रयत्न करू. आम्हाला दोघांना जाम जोडलेत, जाम नाही, दोन दोन सिक्स आम्हाला दोघांना त्या जोडी टाकल्या आमच्यावर.
त्या जोरी.
बाई, मला तर काय सांगू.
बघू आता नेक्स्ट मॅच चांगली बॉलिंग करायचा प्रयत्न आम्ही करू.
काय तो कसला मोठा साप होता.
पण विकेटच तशी आहे, त्याच्यामुळे बॉलरचा काही दोष नाही, कारण आम्ही पण 3 ओव्हरमध्ये 60 धावा चेस केल्यात.
हो इथं कसला जाडा साप.
त्यामुळे आता बघू नेक्स्ट मॅच चांगली बॉलिंग करायला ट्राय करू. पण आता आम्ही चाललो ग्राउंडवरती, भेटू आपण नेक्स्ट मॅच. गाईज, आमची मॅच आता झालेली आहे आणि म्हणजे मॅच खूप चांगली झाली. आम्ही हरलो. आता काय, क्रिकेट म्हटलं तर हार आणि जीत ही असतेच. हरलो पण आम्ही काय वन साईड ना हरलो. मस्त मॅच झाली, शेवटच्या बॉलपर्यंत मॅच आली होती आणि आमच्या अपोजिट जी टीम होती ती या विभागातली नंबर 1ची टीम होती. आणि खरं तर शेवटच्या बॉलपर्यंत मॅच आली, ते जिंकले. खेळ खूप चांगला झाला, खूप चांगले खेळले ते आणि आमची प्लेयरसुद्धा खूप चांगले खेळले. आता आम्ही चाललो घरी. आता इथून जायला आम्हाला 1.5 तास लागेल. बघा आमची पब्लिक मागं आहे, शकता आमचे प्लेयर्स, आमचे सपोर्टर्स एक अख्खा टेम्पो भरून आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता एवढा सगळ्यांना घेऊन आम्हाला गावात जायचं परत.
आणि तो लास्टला हवं सह्याद्री दर्पण पब्लिक असं ते बोलतात ते.
हर्षद, खूप सुंदर स्ट्रोक होता तुझा, मस्त मस्त अगदी. चला गाईज, आता भेटू तुम्हाला डायरेक्ट गावात. फायनली गाईज, आम्ही पोचलेलो आहोत घरी. आता प्रवास तसा छान झाला, फक्त थोडासा त्रास झाला, खूप जास्त ट्रॅव्हल झालं आणि गेम पण मस्त झाला. शेवटपर्यंत तुम्ही ब्लॉग बघितला त्यासाठी thank you. आणि आता ब्लॉग बंद करण्याची वेळ आली. नवीन असलेल्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. काही चुकत असेल तर कमेंटसुद्धा करून आम्हाला कळवा. Thank you so much.